नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभाग अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरती सुरू आहेत. या पदभरतीसाठी तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल तर निवड यादी कसे पाहायचं, या तालुक्याचे या जिल्ह्याचे, तर कोणत्या तालुक्याची ही निवड यादी आपल्याला बघता येणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनल सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मित्रांनो. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी कोणत्याही तालुक्याचे असेल किंवा जिल्ह्याचे असेल अंगणवाडी भरतीचं निकाल तुम्हाला पाहायचं असेल तर या चॅनलवरती तुम्हाला वेळोवेळी अपडेट मिळत राहील. तर चला तर आपण कोणत्या तालुक्याचे आणि कोणत्या जिल्ह्याचे आपल्याला निवड यादी कसे पाहायचं ते आपण बघू. बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प, अमरावती दक्षिण, दत्त प्लेस, गांधी चौक, अमरावती. हे अमरावतीचं आपल्याला निवड यादी, अंतिम यादी आणि नियुक्तीपत्र आपल्याला कोणत्या तारखेला दिले जाणार आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस मानधनी सेवा, बघा सेविका आणि मदतनीस हे पद भरती सुरू होतं. अर्ज तुम्ही केलं असेल, अर्ज करण्याची तारीख संपली असेल तर बघा या ठिकाणी शैक्षणिक पात्रता, वास्तव्याची अट, वयाची अट, लहान कुटुंब, भाषेचे ज्ञान हे सर्व आपण पाहिलं होतं. फॉर्म भरताना हे सर्व रूल्स, नियम व अटी आपण सर्व फॉलो केले होते. आता आपल्याला आपलं निवड यादी कसं चेक करायचं ते तुम्हाला मी या ठिकाणी एक्सप्लेन करून देणार आहे. आता या ठिकाणी काय म्हटलं आहे बघा, 13 नंबर बघा, जाहिरात प्रसिद्धी 10/2/2025ला जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि अर्ज स्वीकारण्याची दिनांक 10 दिवसापर्यंत चालू होतं, म्हणजे 12/2/2025 ते 27/2/2025 व अर्ज स्वीकारण्याची कार्यालय वेळ सकाळी 12 वाजे ते दुपारी 5 वाजेपर्यंत ठेवण्यात आली होती. प्राथमिक यादी कोणत्या दिवशी असेल तुमची बघा, सर्वांची प्राथमिक यादी तुम्ही जेवढे फॉर्म त्या ठिकाणी सबमिट केलं असेल महिला बालविकास विभाग कार्यालयामध्ये तर प्राथमिक यादी कोणत्या तारखेला असेल. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापासून 15 दिवस कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येईल. तर बघा या ठिकाणी काय म्हटले, आपली मुदत केव्हा संपले, 27/2/2025ला मुदत संपले फॉर्म भरण्याची आणि त्याच्यानंतर 15 दिवस बघा अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापासून 15 दिवस कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे मुदत संपल्यानंतर 15 दिवसात तुमची यादी महिला बालविकास विभाग कार्यालयाच्या नोटीस बोर्डवरती त्या ठिकाणी तुमचं प्राथमिक यादी त्या ठिकाणी लावली जाणार आहे. बघा, प्रत्येक कॅन्डिडेटला पत्रव्यवहार केले जात नाही, त्यांना ईमेल केले जात नाही, त्यांना फोन केले जात नाही, तर फक्त त्यांचं जे प्राथमिक यादी लावली असेल ती महिला बालविकास विभाग कार्यालय त्या ठिकाणी प्राथमिक यादी लावली असेल नोटीस बोर्डवरती, त्याच ठिकाणी जाऊन तुम्हाला बघता येणार आहे. हे अमरावतीचं आहे. बघा, प्रत्येक जिल्ह्याचे तालुक्याचे भरतीचे प्रोसेस वेगवेगळे आहेत, तर या जिल्ह्याची प्रोसेस वेगळी आहे. त्या ठिकाणी डायरेक्ट नोटीस बोर्डवरती प्राथमिक यादी लावली जाणार आहेत. 16 नंबर, यादीत हरकती. यादीत हरकती तुम्हाला घ्यायचं असेल तर किती दिवसात घ्यायचे, तर बघा या ठिकाणी कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध झाल्यापासून, बघा कार्यालयामध्ये प्राथमिक यादी तुमची प्रसिद्ध झाली असेल, नंतर हरकती घ्यायचं असेल तुम्हाला तर कार्यालयामध्ये जेव्हा नोटीस बोर्डवर प्रसिद्ध झाल्यापासून किती दिवसात हरकती घ्यायचे, 10 दिवसापर्यंत, 10 दिवसात तुम्ही या 10 दिवसाच्या अंडर तुम्ही हरकती घेऊ शकतात, हे लक्षात घ्यायचं. याच्या व्यतिरिक्त जास्त दिवस झाला असेल तर तुम्ही हरकती घेऊ शकत नाही. ते नियम व अटी सर्व या ठिकाणी देण्यात आले, त्याच वेळेनुसार ही सर्व प्रोसेस भरती आणि निकाल, प्राथमिक यादी, निवड यादी हे सर्व लावले जात आहे. 17 नंबर बघा, भरतीची पूर्ण कारवाई. आता भरतीची पूर्ण कारवाई जाहिरात प्रसिद्ध केल्यापासून 90 दिवसात. आता ही भरती किती दिवसात कंप्लीट होणार आहे, तर बघा या ठिकाणी हे लक्षात घ्यायचं आहे, 3 महिने. बघा 90 दिवस म्हणजे 3 महिने तुम्हाला या भरतीमध्ये प्रोसेस असेल. तुम्हाला जर 1 महिना झालं किंवा 2 महिन्यात ही प्रोसेस कंप्लीट झाली किंवा 3 महिन्यात कसलंही या ठिकाणी ही भरती कंप्लीटच करायचं त्यांना, तर 3 महिन्यात ही तुमची या ठिकाणी निवड यादी असेल, प्राथमिक यादी असेल, त्यानुसार तुमची 3 महिन्यात या ठिकाणी नियुक्ती केली जाणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. 18 नंबर आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रत्येक तालुक्याचे जिल्ह्याचे भरती चालू आहे, त्याचं वेळोवेळी मी या चॅनलवरती निकाल, त्यांचं प्राथमिक यादी, त्यांची नियुक्तीपत्र केव्हा दिले जाणार ते व्हिडिओ मी अपलोड करत आहे, वेळोवेळी अपडेट देत आहे, तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. प्रतीक्षा यादी असेल, जर उमेदवार हा नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून, बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, जर उमेदवार हा नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून 30 दिवसापर्यंत रुजू झाला नाही किंवा त्यास अपात्र ठरवण्यात आले तर प्रतीक्षा यादीतील गुणाक्रमानुसार नियुक्ती देण्यात येईल. सदर प्रतीक्षा यादी निकाल जाहीर झाल्यापासून 1 वर्षपर्यंत वैध राहील. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, जर ज्या उमेदवारांची निवड झाली असेल आणि तो 30 दिवसात त्या ठिकाणी रुजू होत नसेल तर जो मेरिटमध्ये असेल, वेटिंगमध्ये असेल त्या कॅन्डिडेटला त्या ठिकाणी रुजू करण्यात येणार आहे असं या ठिकाणी म्हटलं आहे. तर बघा, 30 दिवसात रुजू व्हायचं आहे तुम्हाला. काही प्रॉब्लेम असेल, काही 2 दिवस, 15 दिवस, 20 दिवस, पण 30 दिवस जर झाले तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचं नाव त्या ठिकाणी ऑटोमॅटिक कट होईल आणि जो वेटिंगमध्ये असेल त्या कॅन्डिडेटला त्या ठिकाणी चान्स देण्यात येणार आहेत. आणि जर प्रतीक्षा यादीतील गुणाक्रमानुसार नियुक्ती देण्यात येईल, नंतर सदर प्रतीक्षा यादी निकाल जाहीर झाल्यापासून 1 वर्षपर्यंत वैध राहील. तर बघा, प्रतीक्षा यादी जी वेटिंगमध्ये असेल, तुम्ही तुमची यादी असेल तर 1 वर्षपर्यंत वैध असेल. तर जे वेटिंगमध्ये कॅन्डिडेट असेल त्यांनी वेट करायचे. जर तुमच्या जो मेरिटमध्ये आला असेल तो जर जॉईनिंग केला नसेल तर तुमची यादी 1 वर्षपर्यंत या वैध असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जॉईनिंग मिळू शकते. 19 नंबर आहे बघा, निवड प्रक्रियेविरुद्ध तक्रार किंवा अपील. आता निवड प्रक्रिया किंवा प्रक्रियेविरुद्ध किंवा तक्रार किंवा अपील करायचं असेल तुम्हाला तर किती दिवसात? आणि पहिला मुद्दा आहे प्राथमिक गुणाक्रम यादीतील कोणत्याही उमेदवाराची वैयक्तिक माहिती खोटी असल्याचे अर्ज केल्याचे उमेदवारांची तक्रार असल्यास यादी प्रसिद्ध झाल्यापासून, बघा, यादी प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसात आत बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प अमरावती दक्षिणच्या कडे लेखी स्वरूपात तक्रार करावी. तर बघा, तुम्हाला काही आवश्यक वाटत असेल, काही कॅन्डिडेटचं डुप्लिकेट वैयक्तिक माहिती खोटी असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी ज्या महिला बालविकास विभाग कार्यालयामध्ये तुम्ही फॉर्म भरले त्या ठिकाणी लेखी स्वरूपात तुम्हाला त्या ठिकाणी तक्रार करावं लागेल. त्यानंतर प्राप्त झालेल्या तक्रारीची कोणतीही परिस्थितीत दखल घेतली जाणार नाही. तर बघा, 10 दिवसामध्ये तुम्हाला जे प्राथमिक गुणाक्रमा यादीत कोणत्याही उमेदवाराची वैयक्तिक माहिती खोटी असल्यास तुम्हाला 10 दिवसाआत तुम्हाला त्या ठिकाणी तक्रार दाखल करायची लेखी स्वरूपात. आणि त्याच्यात आपल्याला 10 दिवसानंतर तुम्ही तक्रार केली तर तुमचं त्या ठिकाणी लेखी स्वरूपाचे जे अर्ज दिले असेल ते तुमचं त्या ठिकाणी रिजेक्ट होईल. दुसरा, निवड यादी व घोषित झाल्यापासून, बघा, निवड यादी घोषित झाल्यापासून 30 दिवसाच्या आत विभागीय उपायुक्त महिला बालविकास अमरावती विभाग अमरावती यांच्याकडे अपील दाखल करता येणार आहेत. तर कुठे करायचं आहे तुम्हाला 30 दिवसात उपायुक्त महिला बालविकास विभाग अमरावती या ठिकाणी तुम्ही यांच्याकडे अपील करू शकतात. 20 नंबर, कागदपत्राची प्रती अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राची प्रती स्वतः साक्षीकृत केलेल्या असाव्यात. तर बघा, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तर तुम्हाला तुमचे जे अर्ज तुम्ही सबमिट केलं होतं तेव्हा ते डॉक्युमेंट तुम्ही झेरॉक्स सबमिट केलं होतं. या ठिकाणी जेव्हा व्हेरिफिकेशन होईल तेव्हा तुम्हाला 2 सेट तयार करायचे आहे ओरिजिनलचे आणि त्याच्यात स्वाक्षरीत करायचं, म्हणजे प्रत्येक डॉक्युमेंटवरती तुम्ही सिग्नेचर करायचे आणि तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन तुम्ही ऑफिसला जायचे.
21 नंबर, अर्ज जाहिरातमध्ये दिल्या नंतर अर्ज करावा. अर्ज जे दिले होतं तेच केलं आपण. आता या ठिकाणी पत्रव्यवहार बघा, हे लक्षात घ्यायचं आहे, पत्रव्यवहार केले जाणार नाही. हे निवड प्रक्रिया काय असेल? 22 नंबर बघा, उमेदवाराच्या शैक्षणिक गुणपत्रिकेमध्ये मिळालेल्या गुणाच्या आधारे 80 गुण आणि अतिरिक्त गुण हे शासन नियमाप्रमाणे देय आहे. हे सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केले. पत्रव्यवहार भरती प्रक्रियेसंबंधी अर्जदारास कोणताही पत्रव्यवहार केले जाणार नाही. सर्व सूचना जाहिरातमध्ये अटी व शर्तीप्रमाणे असून वेळोवेळी सूचना नोटीस बोर्डवर लावण्यात येतील. अर्ज पोस्टद्वारे स्वीकारले जाणार नाही. तर बघा, ऑफलाईन अर्ज आहे तर डायरेक्ट तुम्ही कार्यालयामध्ये जाऊन सबमिट करायचं आहे. पोस्टद्वारे अर्ज पाठवले तुमचं त्या ठिकाणी रिजेक्ट होईल आणि अर्जदाराला त्यांनी तुम्ही ॲप्लिकेशन सबमिट केलं आहे तर तुम्हाला पत्रव्यवहार केले जाणार नाही. तर वेळोवेळी तुम्हाला महिला बालविकास विभाग कार्यालयाच्या नोटीस बोर्डवरती तुम्हाला अपडेट बघावं लागेल. तर मी जसं तुम्हाला या ठिकाणी कोणत्या तारखेला किती दिवसात नोटीस बोर्ड लावले जाणार आहे त्या ठिकाणी ते सर्व डिटेल तुम्हाला मी एक्सप्लेन करून दिले आहे. या प्रकल्पांतर्गत अर्ज कोण करू शकेल, प्रकल्प अंतर्गत क्षेत्र हे सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलं होतं. आता निवड, फायनल निवड यादी केव्हा असेल तर बघा, तुम्हाला नियुक्तीपत्र केव्हा दिले जाणार आहेत. पात्र उमेदवारांची वय वर उल्लेख केलेल्या परिसरातील रिक्त पदे असणाऱ्या कोणत्याही क्षेत्रातील अंगणवाडीकरिता निवड केली जाऊ शकते. त्या दृष्टिकोनातून उमेदवाराची नियुक्ती केलेली ठिकाणी काम करण्याची तयारी असावी. निवडबाबतचे अंतिम निर्णय कार्यालयाच्या राहील त्याच बाबत पसंतीक्रम चालणार नाही. बघा, तुमची ज्या ठिकाणी निवड झाली असेल त्याच ठिकाणी तुम्हाला रुजू व्हावं लागेल, कारण तुमच्या पसंतीनुसार या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला जॉईनिंग दिले जाणार नाही. तर ज्या ठिकाणी तुमची निवड झाली असेल त्याच ठिकाणी तुम्हाला काम करावं लागेल. भरतीबाबत भरती प्रक्रिया कुठल्याही टप्प्यावर रद्द करण्याचे अधिकार हे महिला बालविकास विभाग कार्यालय असेल. आता ही भरती या ठिकाणी आता ही जे तुमची ही प्रोसेस दाखवली या ठिकाणी, या प्रोसेसनुसार तुमची या ठिकाणी निवड यादी लावली जाणार आहेत. वेळोवेळी तुम्ही कुठे बघायचं आहे, महिला बाल विकास विभाग कार्यालयाशी संपर्क करायचा आहे किंवा त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट द्यायचं आहे किंवा त्या ठिकाणी तुम्हाला नोटीस बोर्डवरती तुम्हाला सर्व वेळोवेळी अपडेट मिळत राहील. तुम्हाला कोणत्या तालुक्याचं तुम्हाला निवड यादी कोणत्या तारखेला लागेल, हरकती केव्हा घ्यायचं आहे, त्यांचं निवड यादी केव्हा असेल, हे सर्व मी वेळोवेळी अपडेट देत आहे. प्रत्येक जिल्ह्याचं तालुक्याचं भरती सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत, तर प्रत्येक जिल्ह्याचं तालुक्याचं मी निवड यादी वेळापत्रक या चॅनलवरती अपलोड करत आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येत राहील. मी जसं व्हिडिओ अपलोड करेल तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येऊन जाणार आहे आणि तुम्हाला कुठेही नोटीस बोर्डवरती बघायला जाऊ.